इथे गायांचं खाद्य आहे. हे पण गायांचं खाद्य आहे. ह्याला हत्ती गवत म्हणतात. हे कुटीमध्ये टाकून. हे बघा, आपलं शेत आहे ते. हे शेतात काहीतरी लावलेलं आहे. आणि इथं आपलं लसूण आहे. हे चिंचेचं झाड आहे. इथं आंब्याचं झाड आहे मध्ये. आणि हे बघा लसूण आपला, हा लसूण आहे. आंबे झाडाला कैऱ्या नाही आहेत, येतील आता, लेट येतात थोड्या. हे बघा लसूण काय मजबूत मस्त केवढा मोठा झाला आहे बघा. हे कांद्याचे बी आहे, कांद्याचे बी याला येतील. आणि हे संपूर्ण कांदे आहेत आपले. ही कांद्याची शेती आहे. इथे कांदे लावलेले आहेत. हे आधी लावलेत, पुढे नंतर लावलेले आहेत. तिथं भाव आहे माझा, अनिल मोडवे. मोटर पाणी भरले त्यांनी सकाळी 4ला येऊन. आणि गावामध्ये प्रोग्राम चालू आहेत, गाणी चालू आहेत. हे बघा, चांगला बाजार आला आहे, पण आंबे याच्यात लेट येतात. हे फुलं जे आलेत ना, त्यात कांद्याचे बी येतात. अख्खे कांदे लावले जातात. मग ते बी नंतर ते बी लावून नंतर हे कांदे लावले जातात. हे पाणी झाले भरून आज सकाळी पहाटे येऊन. हे आपली शेती आहे. खाली स्वीटकॉर्न आहे. इथे खालच्या साईडला, खालच्या शेतामध्ये स्वीटकॉर्न आहे. त्याच्या खाली अजून एक वावर आहे. आणि हे आपलाच पूर्ण 16 एकरचा पट्टा आहे, मोडवे फॅमिली. हा इथून म्हणजे तिला खालीला ओढा एक, ओढेच्या इथे खाली या झाडं आहेत नाही, यांच्या इथे ओढा आहे. 1 2 3, 3 मोठे मोठे प्लॉट आहेत. त्यानंतर ओढा आहे आणि ते कांदे लावलेले आहेत आपले. इथे ऊस आहे. हे बघा, जे मन सजनी. आणि आता मी पोहायला जातोय, विहिरीमध्ये उडी मारतोय एक मस्त. आणि खूप छान असं लसूण बघा, लसूण बघताय तुम्ही खूप. इथे आमचं जुनं घर होतं. ह्या जागेवरती जिथे लसूण लावलं आहे ते जुनं घर होतं.
हे आंब्याचं झाड आहे. त्यानंतर इथे एक जुनं घर होतं, तेव्हा सगळं जुनी घरं तोडून आम्ही रोड जिथे बंगला दिसतोय ना समोर, तिकडे वस्ती झाली आमची मोडी वस्ती. इथे एक घर शिल्लक झाले फक्त जुन्यामधलं, आमच्या बाबांचं इथे. आणि हे बघा, इथे एक शिल्लक आहे जुनं घर. त्यानंतर इथे आता आपण जाऊया विहिरीवरती. ही विहीर आहे भावांनो. आज दिवसभर म्हणजे 2-3 वाजेपर्यंत प्रोग्राम आहे गावी. विशाल शेठ कांबळे आपल्याकडे लाईव्ह बघत आहेत, आपले क्लासमेट आहेत. आणि आता मी माझी उडी, माझी जंप पाण्यामध्ये डायरेक्ट, पण मोबाईल पकडायला इथे बिबट्याची भीती असते. खूप सारे बिबटे आहेत, पण ते रात्री बाहेर पडतात, दिवसा काय भीती नसते. Hello everyone, good morning all of you. आता मी वरून उडी मारणार आहे, कारण की लाईव्ह चालू आहे म्हणून. सकाळ सकाळ पोहायला यायची मजा वेगळीच असते. आज खूप प्रोग्राम आहे म्हणून पटापट आलो पोहायला. थंड पाण्यामध्ये उडी टाकली का? ए बाबू, वरती आहे ना मोबाईल पकडायला. थांब थांब थांब, तू तू पोहायला ये, तू थांब, आपण पोहूया. हा मोबाईल पकडेल.